मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा घरातील सर्वांना आता तिळगुळ देत असते. त्यावेळी आता सुशीलाला मात्र खूप राग आलेला असतो. त्यानंतर सुरेखा म्हणते, पिंकी मला तुला एकांतामध्ये तिळगुळ द्यायचा आहे. युवराजला म्हणते की युवराज तू बाहेरच थांब, मला पिंकीला आता रूममध्ये घेऊन जायचंय, मला थोडं पर्सनल बोलायचंय तिच्याबरोबर. वेळी युवराज आता काहीच बोलत नाही, तर सुरेखा मात्र पिंकीला घेऊन आतमध्ये जाते आणि दार बंद करून घेते. सुरेखा गेल्यानंतर आता सुशीलाच्या हातात तिने जो दिलेला तिळगुळ असतो, तिळाचा लाडू एका हाताने कुस्करून टाकते. तेव्हा युवराजला खूप वाईट वाटतं. तर आता सुशीला, छबी या तिघीही रूममध्ये निघून जातात. इकडे सुरेखा आता पिंकीला म्हणते, पिंकी तू मनाने खूप चांगली आहे, माझी खूप छान प्रकारे सेवा केली, मला बरं केलं, त्याबद्दल तुझे किती आभार मानू, असं म्हणून ती पिंकीला तिळगुळ देते आणि गोड गोड बोल असं म्हणते. पिंकी आता तिचा आशीर्वाद देखील घेते. त्यावेळी सुरेखा आता तिला म्हणते की यासाठीच मला तुला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, असं म्हणून ती सोन्याचा खूप मस्त असा नेकलेस तिला गिफ्ट करते. पिंकी आता घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देते. त्यावेळी मात्र सुरेखा म्हणते की तुला घ्यावंच लागेल, कारण मी चित्राला सोन्याची अंगठी, निरीला सोन्याची चैन आणि तुला हा सोन्याचा नेकलेस देत आहे. अगं तू याची किंमत करू नकोस, नातं महत्त्वाचं आहे. पिंकी म्हणते हा खूप महागडा आहे, मी नाही घेऊ शकत. त्यावेळी सुरेखा म्हणते की मला फक्त तू आतापर्यंत जशी साथ दिलीस तशी साथ दे, कारण मला अजूनही न्याय हवा आहे. तेव्हा पिंकीच्या लक्षात आता सुरेखाचा हा प्लॅन येतो. पिंकी आता एका हात पुढे ठेवते आणि दुसऱ्या हातात तो नेकलेस घेते, तो नेकलेस सुरेखाजवळ ठेवते. तर आता दुसरीकडे युवराजला संग्राम म्हणतो की तुझा डाव आता माझ्या लक्षात आला, कारण अरे माझी आई खूप साधी आहे, ती खूप इमोशनल आहे, आता सुडाची भावना आहे तिच्या मनात हे ठीक आहे, परंतु माझ्या आता एक गोष्ट लक्षात आली, तुझ्या अंगात ना राजकारण्याचं रक्त भरलंय हे मी कसा विसरू शकतो. अरे तुझ्या नसानसांमध्ये ते रक्त ते तसंच वागणार ना बापूसाहेबांसारखं. त्यावेळी युवराज म्हणतो तू काय म्हणतोस, तुझ्या लक्षात येतंय का? त्यावेळी संग्राम म्हणतो आता माझ्याच लक्षात आलंय, माझ्या आईला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा तू प्रयत्न करतोस. इकडे पिंकी म्हणते हो आत्ता आलं माझ्या लक्षात. अहो तुमच्या पैशांनी माझं तोंड दाबण्याचा तुमचा डाव आहे का? अहो मला वाटलं होतं माझ्यावरच्या मायेपोटी तुम्ही हे सर्व काही करताय. अहो तुम्ही तर सरळ मला लाच देताय, तुम्हाला हे पटतं का, शोभतं का? त्यावेळी सुरेखा म्हणते असं का बोलतेस तू? त्यावेळी पिंकी म्हणते अहो कारण माझ्या सासूबाईंविरोधात तुम्ही जे काही डाव करताय ते सर्व डाव तुम्ही मला लाच देण्याचा प्रयत्न करताय. त्यावेळी सुरेखा देखील हसते आणि मोठ्या ऐटीतच बसून पिंकीला म्हणते की हो मला एकच कळत नाही, अगं तू तुझ्या सासूची बाजू एवढी का घेतेस? त्या सुशीलाने मला किती त्रास दिलाय, त्याचबरोबर त्या दिवशी मला तू न्याय देण्याची भाषा करत होतीस, मग आत्ता माझ्या बाजूने का नाही? त्यावेळी पिंकी म्हणते तेव्हा मला वाटलं होतं मी सुरेखा मावशींना न्याय मिळवून दिल्यानंतर त्यांचं डोकं ताळ्यावर येईल, त्या सर्वांना माफ करतील आणि संग्राम भाऊजींना समजावतील की सुडाची भावना अशी मनात ठेवू नकोस, परंतु तुम्ही तर संग्राम भाऊजींच्या वरचढ निघाला, माझ्या सासूबाईंच्या कुंकवावर अधिकार गाजवायला निघालात आणि सुडाची भावना तुमच्या मनात निर्माण झाली. त्यावेळी पिंकी आता रागातच म्हणते, मी माझ्या सासूबाईच्या कुंकवाला अजिबात धक्का लागू देणार नाही. त्यांचा मानसन्मान जपण्याचं काम फक्त माझं आहे आणि मी तो जपणारच, कारण त्या गजराज धोंडे पाटील यांच्या पत्नी आहेत. तुम्ही पण त्यांच्यावर अन्यायच केला असं म्हणायचं, कारण त्यांचा सुखाचा संसार चालू असताना तुमची मध्ये एंट्री झाली. तुम्ही बापूसाहेबांना आपल्या प्रेमात पाडलं, मग माझ्या सासूबाईंच्या सुखाच्या संसाराला दृष्ट लावलीत आणि मग त्यांनी अत्याचार केला. त्यांची चूक काय? कारण एखाद्या स्त्रीला आपला संसार हा खूप महत्त्वाचा असतो. दुसरी कोणी एंट्री घेतली तर तिला अजिबात आवडत नाही. आणि मी तुम्हाला आज शब्द देते, माझ्या सासूबाईंच्या कुंकवावर मी अजिबात आच आणू देणार नाही. मी त्यांचं कुंकू वाचवणार, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणार. त्यावेळी सुरेखा रागातच म्हणते, हो मी तिच्या संसारात विघ्न आणलं हे ठीक आहे, परंतु मला छानछवकी आवडायची, मला पंजाबी ड्रेस घालायला आवडायचे, परंतु सुशीलाने ते ड्रेस सर्व फाडून टाकले, मला नोकराचा दर्जा दिला आणि मला त्यांच्या साड्या नेसायला दिल्या. दुसरीकडे युवराज आता संग्रामला म्हणतो, अरे तुझ्या मनात किती तिरस्कार भरलाय, किती वाईट भावना आहे तुझ्या मनात. अरे आम्ही चांगल्या भावनेने सुरेखा मावशीला अगदी बरं केलं आणि तू असं का म्हणतोस, मला कळतच नाही. अरे लहानपणी सुरेखा मावशीने आम्हाला सांभाळलं, त्या उपकारापोटी आम्ही त्याची जाण ठेवली. त्यावेळी पुढे आता युवराज म्हणतो, घरातील सर्वजण म्हणजे आम्ही सर्व भावंड बापूसाहेबांनी जे काही केलंय ना ते भोगतोय आता, आम्हाला त्यांचा राग येतोय, पण संग्राम मावशी आणि आता तू जे काही भोगलंय ना त्याची शिक्षा आम्ही आता भोगतोय हे खरं आहे. तू सुरेखा मावशीने जर समजून घेतलं तर आपण किती गुण गोविंदाने आनंदाने राहू शकतो. त्यावेळी आता युवराजचा हात पकडत संग्राम म्हणतो की एवढं गोड बोलू नकोस, अरे मला डायबिटीस होईल, एवढं गोड ऐकायची सवय नाहीये. गोड बोलून तू माझ्या आईला इम्प्रेस करू शकतो, मला नाही. युवराज म्हणतो, मनातून हा गैरसमज काढून टाक, मी तुझ्यासमोर मैत्रीचा हात पुढे करतोय. अरे आपण जर एकमेकांना मिळालो तर हे घर किती आनंदी राहील आणि सुरेखा मावशींना देखील समजवता येईल. पण आता संग्राम ऐकायला तयारच नसतो. पुढे युवराज म्हणतो की त्या दिवशी तू कोणत्या अवस्थेत होतात, गुंडांच्या तावडीतून मी तुला कसं सोडवून आणलं अगदी खरचटू न देता, तुला समजतं की नाही? त्यावेळी आता मला सर्व काही समजतंय असं आता संग्राम म्हणतो. तर युवराज आता रागातच मग तेथून जातो. सुरेखा आता पिंकीला म्हणते, मी तुझ्यासमोर मैत्रीचा हात करते, आपल्या दोघींचा शत्रू एकच आहे, तो म्हणजे सुशीला, आपण तिला अद्दल घडवू शकतो. त्यावेळी पिंकी म्हणते, तुम्ही मला सांगू नका कसं वागायचं आणि कसं नाही, माझ्या सासूबाईंच्या संसाराला मी अजिबात धक्का लागू देणार नाही. सुरेखा म्हणते, तुला समजतच कसं नाही, अगं आपल्या दोघींचा शत्रू एक असून आपण तिचा बदला घेऊ शकतो. पण पिंकी ऐकायला तयार नसते. आता सुरेखा ही रागातच तेथून चाललेली असते. त्यावेळी पिंकी तिला थांबवते आणि म्हणते, या सोन्यापुढे आमच्या नात्याची वीण अशी घट्ट जी विणलेली आहे ना ती कधीही तुटू शकत नाही. हिरे मोती देऊन सोनं देऊन तुम्ही माझं मन वळवू शकत नाही. माझ्या सासूबाईंच्या संसाराच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभी राहणार.
आता तुम्ही जाऊ शकताय असं म्हणून पिंकी दार उघडते. वेळी आता सुरेखा म्हणते, हे बघ, आता या सरकार वाड्यातून नाही तर सरकारांच्या मनातून आणि त्यांच्या आयुष्यातून सुद्धा मी सुशीलाला बाहेर काढणारच, हा सुरेखाचा शब्द आहे. पिंकी म्हणते आता निघा. तेव्हा सुरेखा आता पुढे जाते. तर आता दुसरीकडे चित्रा एकदम सुरेखासारखी तयार झालेली असते. ती सारखा मेकअप करत असते. केसांच्या बटा देखील सेम तशाच काढलेल्या असतात. आता ती स्वतःला आरशात निहाळते आणि म्हणते, सरकार मी किती छान दिसतीये असं म्हणून ती सत्यापुढे जाते आणि सत्याला विचारत असते की मी कशी दिसतीये. परंतु सत्याचा अजिबात तिच्याकडे लक्षच नसतं. तो मोबाईलमध्ये काहीतरी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता चित्रा सारखंच त्याला म्हणत असते, सरकार, सत्तू, सत्तुडी असं म्हणून ती त्याला म्हणत असते माझ्याकडे पहा. परंतु सत्या आता तिच्याकडे पाहतसुद्धा नाही. काही वेळानंतर आता ती म्हणते, जर चिडले असते ना मग तुम्ही माझ्याकडे पाहिलं असतं आणि तुम्हाला समजलं असतं मी कशी दिसतीये, परंतु आता एवढी प्रेमाने बोलतीये ना म्हटल्यावर तुम्ही का पाहाल माझ्याकडे, असं म्हणून ती सारखीच त्याला म्हणते की माझ्याकडे पहा, माझ्याकडे पहा. मग नंतर आता सत्या जोरातच तिच्यावर ओरडतो, तिच्याकडे पाहतो आणि खूप जोरात दचकतो. म्हणतो, हे काय केलंय तू, ह्या केसांच्या बटा वगैरे हे काय चालवलं काय तू, तू कशी दिसतेस यामध्ये. त्यावेळी आता चित्रा म्हणते, म्हणजे सुंदर नाही दिसत का? तो नाही, इथे काय रूप घेतलंय तू, काय ते सोंग काढून ठेव अगोदर हे सर्व दागिने वगैरे. त्यावेळी ती म्हणते, मी तुम्हाला एवढी सत्या सत्तुडी म्हटले तरी तुमचं लक्ष नाही. अहो जरा सुरेखा मावशींकडून शिका काहीतरी, आणि त्या संग्राम भाऊजींकडून सुद्धा कसे राहतात ते, कसे वागतात, किती छान राहतात, काय असते ती त्यांची छान छौकी. त्यावेळी आईला अजिबात हे आवडणार नाही असं सत्या म्हणतो. अशा अवस्थेत या रूपामध्ये तू बाहेर जायचंच नाही. त्यावेळी ती म्हणते, आता तुमच्या आईसाहेबांना विचारतंय कोण, सुरेखा मावशी विचारतायत का? बरोबर साधं कोणी बोलतसुद्धा नाही आणि मी त्यांना काही विचारणार आहे का, मी आपली सुरेखा मावशी बरी आहे, धाकल्या सासूबाई. त्यावेळी आता सत्या रागातच म्हणतो, अगं माझ्या आईमुळे तू या घरात टिकली आहेस याची तरी जरा लाज बाळग. त्या सुरेखा मावशीने तुला घराबाहेर काढलं तर तिला मागे उभी राहणार नाही आणि मी तर तुला घरात ठेवलंच नसतं, फक्त माझ्या आईमुळे तू घरात आहे. चित्रा म्हणते, आता मी बाहेर चालली आहे. सत्या म्हणतो, या अवतारात अजिबात तू बाहेर जाणार नाही, नाहीतर आईला राग येईल. तर आता दुसरीकडे पिंकी रूममध्ये असते, युवराजला सारखी कॉल करत असते. तेवढ्यातच युवराज तेथे येतो आणि तिला म्हणतो की सॉरी हा कारभारीन, मला यायला खूप उशीर झाला. पिंकी आता घट्ट त्याला मिठी मारते आणि म्हणते, अहो किती वेळ झाला मी तुम्हाला कॉल करतीये, अहो तुम्ही नाशिकला गेल्यापासून पहिल्यांदाच आपण भेटतोय ना, म्हणजे आपली अशी चांगली भेटसुद्धा झाली नाही. ती खूप अस्वस्थ असते. ही गोष्ट आता युवराजला समजते. तो विचारतो, काय झाले कारभारीनबाई, अहो तुम्ही एवढे अस्वस्थ का, कारण मला लगेच हा तुमचा चेहरा समजतो. पिंकी आता काहीही बोलत नाही. नो पुढील भागामध्ये पिंकी सर्वांना सांगते की आपल्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि याच्या प्रमुख अतिथी असतील ते सुरेखा गजराज धोंडे पाटील.
आणि सुशीला धोंडे पाटील यांना या घरामध्ये त्याचबरोबर या गावामध्ये गजराज धोंडे पाटलांची बायको म्हणून कसा मान मिळतो हे सुरेखा धोंडे पाटील पाहतीलच. तेव्हा आता सुरेखा मनातल्या मनात प्लॅन करू लागते की आता सुशीलाची मी चांगलीच नाचक्की करते. दुसरीकडे युवराज आता पिंकीला म्हणतो, तुम्ही हा घाट घातलाय, परंतु आता कसा हा प्लॅन वर्क होणार काय माहीत. तर पिंकी विचार करत राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.